तर या स्टोरीची सुरुवात होते सौरभ नावाच्या मुलापासनं. सौरभ राहायला खडकीला आणि कॉलेजला पुण्यात, त्यामुळे त्याचं रोजचं जाणं येणं त्याच पुलावरनं व्हायचं. आणि त्या पुलाचं नाव आहे Holkar bridge. Holkar bridge late seventeen hundred आणि अर्ली एटीन हंड्रेडमध्ये बांधला गेला माधवराव पेशव्यांच्यातर्फे आणि यशवंतराव होळकर यांचं नाव त्या पुलाला देण्यात आलं. तर ही होती या पुलाची हिस्ट्री, कोणी बांधला आणि कसा बांधला. पण या पुलाची अजून एक स्टोरी आहे, म्हणजे अशा बऱ्याच आहेत, पण ह्याची अजून एक लिंक हिस्ट्रीशी जोडली गेलेली आहे, ती म्हणजे अकराव्या शतकातली. तुम्हाला आता पुढे कळेलच व्हिडिओमध्ये मी कशाबद्दल बोलतोय, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर सौरभ नेहमी त्या पुलावरनं जायचा यायचा. तर तिथल्या आसपासच्या लोकांना किंवा ज्या ज्या लोकांना त्या पुलाबद्दल माहिती आहे ती लोकं शक्यतो रात्री त्या पुलावरनं जाण्याचं टाळतात, म्हणजे खूप रात्री, म्हणजे दहा नंतर किंवा अकरा नंतर. आणि सौरभला पण याची जाणीव होती की त्याने पण कुठे ना कुठेतरी आपल्या बॅक ऑफ the माइंडमध्ये या पुलाबद्दल ऐकलं होतं, पण तो याबद्दल अजिबात सिरियस नव्हता, कारण त्याचा एवढा विश्वास असल्या गोष्टींवरती नव्हता. तर अशाच एका संध्याकाळी सौरभ त्याच्या मित्रांसोबत मूवी पाहायला विमाननगरला गेला. सौरभ एकटाच खडकीवरनं तिकडे आला होता. त्याचे बाकीचे मित्र तिकडे त्याच एरियामध्ये होते जिथे ते मूवी थिएटर आहे. आणि नेमकी त्यांनी लेट नाईट शोची तिकीटं बुक केली होती की रात्री उशिरापर्यंत मूवी बघायचा, चिल करायचं, मज्जा मस्ती करायची आणि आपापल्या घरी जायचं. रात्री त्यांचा मूवी साडेबारा एक वाजता संपला. ते तिघे थिएटरच्या बाहेर आले आणि त्यांनी बघितलं की संपूर्ण मॉल बंद झाला आहे. मॉलच्या पार्किंग लॉटमध्येही सौरभ आणि त्याच्या मित्रांशिवाय कोणीच नव्हतं. तर सौरभ त्याच्या मित्रांना बोलतो, आता मी निघतो कारण मला लांब जायचं यार, तुम्ही ते इथेच राहता आसपास, एकतर एवढ्या रात्री मला तुमच्यासोबत यायचं नव्हतं, तरी पण तुम्ही मला फोर्स करून बोलवलं, आता मला लवकर निघायला पाहिजे. तर त्या मित्रांपैकी एक जण सौरभला बोलला, सौर्या त्या होळकर पुलावरनं नीट जा. आणि एवढं बोलून तो हसू लागला. आणि आता ते माझी मज्जा घेत आहेत हे मला चांगलं माहीत होतं. आता रिॲक्ट होऊन मी पण त्यांना बोललो, ए मी काय घाबरत वगैरे नाही आहे, त्या पुलावरनं मी कितीतरी वेळा गेलो दोन तीन वाजता. खरं तर मी एकदा पण रात्री त्या पुलावरनं गेलो नव्हतो. ही माझी पहिलीच वेळ होती आणि कदाचित शेवटचीसुद्धा. पुढे गेल्यावर तुम्हाला कळेलच. तर जसा सौरभचा मित्र त्याला हे बोलला, त्याच्या डोक्यात त्या पुलाचं चक्र सुरू झालं. एव्हाना सौरभच्या डोक्यात त्या पुलाबद्दल विचारसुद्धा आला नव्हता, पण जसा त्याचा मित्र बोलला त्याच्या मनात ते सुरू झालं की नक्की काय असेल तिथे आणि हा असा का बोलतोय, खरंच तिथं भूत असेल का?
हा विचार सौरभ स्वतःशीच करत होता आणि विचार करत करत तो पुढे निघाला. अर्थातच सौरभच्या जागेत दुसरं कोणीही असतं तरी पण त्याच्या डोक्यात हा विचार आलाच असता, कारण रात्री बाईकवर एकटा आणि त्यात एवढं लांब जायचे, तो पण तो पूल क्रॉस करून, जो की बाकीच्या पुलांसारखा नाही आहे. त्यामुळं साहजिकच आहे सौरभला भीती वाटणं. तर गाडीवरती जाताना सौरभ नेहमीसारखं ओव्हर थिंकिंग करत होता आणि ओव्हर थिंकिंग करता करता तो त्या पुलापाशी येऊन पोहोचला. सौरभने आपली गाडी त्या पुलाच्या अलीकडेच थांबवली आणि लक्ष देऊन त्या पुलाकडे पाहिले. संपूर्ण पुलावरतून एकही गाडी जात नव्हती का येत नव्हती. तो एकटाच त्या पुलाच्या स्टार्टिंगला उभा होता. पुलावरचे लाईटचे खांब लागझूक करत होते. वातावरणामध्ये स्मशान शांतता होती आणि अचानकपणे सडन टेम्परेचर ड्रॉप झालं आणि त्याला थंडी वाजू लागते. त्याला वाटलं खाली नदी आहे त्यामुळे वातावरणात हा बदल झाला असेल, पण तो बदल त्या नदीमुळे नव्हता. जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं की सडन टेम्परेचर ड्रॉप हा पहिला साईन असू शकतो की तुम्ही अननोन एंटिटीच्या एरियामध्ये आहात किंवा तुमच्या त्या एरियामध्ये ते किंवा तुम्ही त्यांच्या सराउंडिंग्समध्ये आहात. तर सेम सौरभसोबतही तसंच झालं. सौरभने मन घट्ट करून विचार केला, आता आपण फुल स्पीडमध्ये जाऊयात ह्या पुलावरनं, अजिबात इकडे तिकडे बघायचं नाही, सरळ जायचं आणि घरी जाऊन गाडी लावून झोपायचं. पण दुसऱ्याच क्षणाला सौरभला एक वेगळीच फिलिंग आली, अशी एक वेगळीच कंप्रेस फिलिंग आली की सराउंडिंग त्याला पुश करत आहे. त्याच्या पोटात गोळा आला. त्याने पुन्हा आजूबाजूला एका आशेने पाहिले की क्वचित एखादी फोर व्हीलर किंवा टू व्हीलर दिसावी आणि तो त्या गाडीच्या शेजारी पाजारी राहून तो पूल क्रॉस करेल, म्हणजे त्याला एकटा पूल क्रॉस करायला लागणार नाही. पण तसं काहीच झालं नाही, त्याला कोणीच दिसलं नाही. त्याने पुन्हा एक मोठा श्वास घेतला, गाडीचा फर्स्ट गिअर टाकला आणि फुल रेस देऊन गाडी पुलावरनं नेऊ लागला. जेव्हा सौरभ त्या पुलाच्या बरोबर मध्ये मध्ये आला आणि तो एकदम फुल स्पीडमध्ये होता, तेवढ्यात त्याच्या बाईकच्या पुढच्या टायरला एक जोराचा धक्का बसतो आणि तो धक्का असा बसतो की कोणीतरी पुलाच्या बरोबर मधोमध एक मोठा दगड ठेवलाय की काय, आणि त्याने ती गाडी त्या दगडावरून घातली आहे. असला भयंकर धक्का त्या गाडीला बसतो. सौरभने कसं करून त्या गाडीचा तोल सावरला आणि गाडीला जोरात ब्रेक मारला. ब्रेक मारल्यानंतर सौरभने मागे वळून पाहिले की भर रस्त्यात असं अचानक त्याच्यामध्ये काय आलं की गाडीने एवढा मोठा धक्का खाल्ला.
आणि जेव्हा सौरभ मागे वळून पाहतो, पण त्या पुलावरती कुठला खड्डा नव्हता ना कुठला दगड होता. त्या पुलाचा रस्ता अगदी सपाट होता. आता इंटरेस्टिंगली या पुलाची खास बात म्हणजे काय माहिती का, की, की या पुलाला लागूनच एक सेमेट्री म्हणजे एक कब्रिस्तान आहे. आणि सौरभला हे माहीत होतं, त्यामुळे त्याने पुलावरती जास्त काही वेळ घालवला नाही. त्याने गाडीला पुन्हा रेस केली आणि तो पुलाच्या पुढे आला. आणि बघता बघता सौरभने पूल क्रॉस केला आणि पुलाच्या शेजारीच एक सेमेट्री म्हणजे कब्रिस्तान होतं. तर सौरभ जेव्हा त्या समोरून जात होता, त्याची एक तिरकीशी नजर त्या कब्रिस्तानकडे गेली. म्हणजे नाही का, आपण समजा समोर फास्ट वेगाने जातोय आणि आपण इकडे बघत नाही आहे, तिकडे बघत नाही आहे, आपण फक्त सरळ बघतोय, पण एक छोटीशी नजर असते बघा इकडे किंवा इकडे, की आपल्याला दिसतंय काहीतरी आहे बाबा इथे. तर सेम तशीच नजर सौरभची त्या कब्रिस्तानकडे गेली आणि त्याने जे पाहिलं यावरती त्याचा विश्वास बसला नाही. सौरभला त्या कब्रिस्तानमध्ये चार ते पाच लोकांची एक पांढरी काळी सावली दिसते आणि त्या चार पाच सावल्या सरळ एका लाईनीत उभ्या असतात. आणि जसा सौरभ ती सेमेट्री क्रॉस करतो तसा त्याला मागे हसण्याचा आवाज ऐकू येतो. सौरभ पुन्हा एकदा मोठा श्वास घेतो आणि लवकरात लवकर घरी येऊन गाडी लावतो आणि बेडरूममध्ये येऊन झोपायचा प्रयत्न करतो. पण त्याला कसली झोप लागती. तो हाच विचार करतो की आपल्यासोबत जे जे काही घडलंय ते खरंच घडलंय का, किंवा भास झालाय कसला तरी. या विचारातच सौरभची सकाळ होते. दुसऱ्या दिवशी सौरभ बिल्डिंगच्या खाली येतो आणि आपल्या गाडीचा टायर पाहतो. तर त्याला दिसतं की पुढचा टायर पंक्चर झाला आहे आणि त्याचं रिम गार्ड किंवा आपण काय बोलतो त्याला अलॉय व्हील्स हे बेंड झालं आहे. म्हणजे गाडीला कसला ना कसला तरी धक्का बसला आहे हे खरं. तो त्याची गाडी ढकलत ढकलत गॅरेजवाल्याकडे नेतो. गॅरेजवाला त्याला विचारतो की कसं काय झालं आहे. त्यावर सौरभ त्या गॅरेजवाल्याला रात्रीचा किस्सा सांगतो. त्यावर गॅरेजवाला त्याच्याकडे एकटक नजरेने बघतो आणि एक मिश्किल स्माईल देऊन बोलतो, तू काय पहिला नाही आहे ज्याच्यासोबत असं झालं आहे. आणि तेव्हा मला कळालं की असं बऱ्याच जणांसोबत झालं आहे जे की रात्री त्या पुलावरने येत होते आणि त्यांच्यासोबत अशा विचित्र घटना घडल्यात. माझं नशीब चांगलं होतं की माझा त्या पुलावरती ॲक्सिडेंट नाही झाला. मी कशी तरी गाडीचा तोल सांभाळला आणि घरी आलो. पण प्रत्येकजण माझ्यासारखा लकी नव्हता.
असा विचार सौरभ स्वतःशीच करत होता. पण सौरभने परत एकदा चेक करायचं ठरवलं की खरंच असं झालंय का. पुन्हा एकदा आपली गाडी घेतो आणि त्या पुलावरनं जातो. आणि त्या पुलावरनं जात असताना सौरभ जिथे त्याच्यासोबत ते घडलं ते ठिकाण पाहतो, ती जागा पाहतो, तो रस्ता पाहतो आणि त्याला दिसतं की इथे तर कसलाच खड्डा नाही आहे, नाही कुठला दगड. आणि तो विचार करतो की बास, रात्रीच्या पुलावरनं कधीच जायचं नाही. तर ही तर होती सौरभची स्टोरी. थांबा, अजून स्टोरी संपलेली नाही आहे. तर आता या पुलाच्या स्टोरीचा एक इंटरेस्टिंग भाग सुरू होतो आहे. ह्या पुलाची ख्याती एवढी दूरपर्यंत पोहोचली आहे की परदेशातनं सुद्धा लोक या पुलाकडे बघायला येतात की हा पूल खरंच हॉन्टेड आहे का नाही आहे. जसं की एमी स्क्रिप्ट नावाची ऑस्ट्रेलियाची एक यूट्यूबर त्याच्या फिऑन्सेसोबत या पुलाखाली आली ऑस्ट्रेलियावरतून चेक करायला की इथे पॅरानॉर्मल गोष्टी घडतात का. आणि तिने रात्री बारा एकच्या दरम्यान त्या पुलाचं इन्व्हेस्टिगेशन केलं, ज्यामध्ये एमी आणि तिचा फिऑन्से जॅरेड रात्री त्या पुलाखाली जातात. Also she knows everything about that bridge, की चार पाच लोकं त्या पुलावरती चालताना दिसतात आणि अचानकपणे गायब होतात. पुलावरती अचानकपणे ॲक्सिडेंट होतात कोणी नसताना, गाडीचं नियंत्रण सुटतं आणि गाडी पुलाच्या कठड्याला जाऊन धडकते. अशा बऱ्याचशा गोष्टी तिला माहीत होत्या आणि तिच्या कानावरती आल्या होत्या आणि त्यामुळेच आज ती त्या पुलाखाली आली होती. जेव्हा ती त्या पुलाखाली आली तेव्हा आजूबाजूला कोणीच नव्हतं, ना कुठली गाडी ना कुठली लोकं. तेव्हा ती कॅमेरामध्ये सांगते की माझी नंबर वन ॲडवाईस हीच होती की इंडियामध्ये तुम्ही जात असाल तर तुमच्या शेजारी पाजारी जर लोक नसतील तर तुम्ही हे समजून जा की तुम्ही डेंजरस झोनमध्ये आहात. आणि अर्थातच तिचं हे बरोबर होतं. सो एमी आपली पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेशन स्टार्ट करते. जगात जे पण पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्स असतात त्या सर्वांकडे दोन तीन डिव्हाइस तर नक्की असतात. एक म्हणजे ई एम एफ म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड आणि दुसरं म्हणजे घोस्ट ट्यूब, जे की I think जॅरेडनेच बनवलं आहे तिच्या नवऱ्याने. तर हे दोन तीन डिव्हाइस प्रत्येक इन्व्हेस्टिगेटर्सकडे असतात. जसं की ई एम एफ काय करतं, आपल्या सभोवताली इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड असते आणि त्या फील्डमध्ये जर एखादी अननोन एंटिटी आली तर ते डिव्हाइस बीप करते, म्हणजे त्या डिव्हाइसमधनं आवाज येतो आणि लाईट लागते. आणि तसंच काही या घोस्ट ट्यूब ॲपमध्ये होतं. हे ॲप फोनमध्ये इन्स्टॉल केल्यानंतर त्यामध्ये बरेचसे वर्ड्स असतात, एक डिक्शनरी असते शब्दांची, आणि त्या ॲपद्वारे ह्या अननोन एंटिटीज आपल्यासोबत संवाद साधू शकतात. सो एमी आता त्या पुलाखाली उभं राहून प्रश्न विचारायला सुरुवात करते.
आणि फन फॅक्ट म्हणजे एमी मराठीमधून बोलते, म्हणजे एक ऑस्ट्रेलियन लेडी मराठीमधून संवाद साधते आणि तिची मराठी म्हणजे आपली इंग्लिश ॲक्सेंटवाली. ती बोलते, हॅलो, माझं नाव एमी आहे, मला तुमचं नाव सांगा. सो ती हा प्रश्न पुन्हा पुन्हा विचारत असते आणि तेवढ्यातच त्या ॲपमध्ये एक शब्द येतो आणि एक आवाज येतो, तो म्हणजे क्रिश. सो मला असं वाटतं की त्या पुलाखाली जी कोणी एंटिटी असेल त्याचं नाव कृष्णा असेल. ऑफकोर्स क्रिश नाव कसं शक्य आहे, त्यामुळे त्याचं नाव कृष्णा असण्याची शक्यता आहे. त्यानंतर एमी पुन्हा बरेचसे प्रश्न विचारते आणि त्या ॲपमध्ये आवाज येतो आघात. आता याबद्दल मी स्वतःच कन्फ्यूज आहे की नक्की तो शब्द आघात आहे, अपघात आहे का आकाश आहे, <laughs> I don't know. आणि त्यांनासुद्धा या शब्दाचा अर्थ काही कळाला नाही. एमी अजून दोन तीन प्रश्न विचारते, जसे की इथे इव्हिल स्पिरिट्स आहेत का, तुम्ही त्या कब्रिस्तानमध्ये दफन आहात का, हे दोन प्रश्न एमी तिथे विचारते. दोन मिनटं काहीच आवाज येत नाही. उत्तर येतं ते दुसरीकडून. त्याच वेळेस जमिनीवरती थड असा आवाज येतो, जसं की कोणीतरी पाय आदळलाय. आणि हा आवाज आल्यानंतर एमी आणि जेरेडला एकाच वेळेस दोन आवाज ऐकू येतात. म्हणजेच जॅरेडला कोणाच्या तरी हसण्याचा आणि एमीला कोणाच्या तरी रडण्याचा आवाज ऐकू येतो. आणि ते दोघे तिथून जायचा निर्णय घेतात. ते पूल क्रॉस करतात आणि त्या सेमिट्री म्हणजेच कब्रिस्तानपाशी येतात. अर्थातच एवढ्या रात्री त्या कब्रिस्तानचं गेट बंद होतं आणि तिथे कुत्रे पण होते, त्यामुळे एमी आणि जेरेड काय आतमध्ये जायचा प्रयत्न करत नाही, ते तिथून निघून जातात. पण त्याच पुलाचं इन्व्हेस्टिगेशन करायला नंतर आपल्या इंडियाचे पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्स येतात. Sarabjit आणि पूजा हे दोन खूप प्रसिद्ध पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्स आहेत. ते त्यांच्या टीमसोबत त्या पुलाखाली येतात. तर पूजासुद्धा ए एम एफ आणि घोस्ट ट्यूब ॲपचा उपयोग करते आणि ती अस्सल मराठीमध्ये बोलते की माझं नाव पूजा आहे आणि तुमचं नाव काय आहे सांगा. त्यावरती त्या ॲपमध्ये दिसतं श्रीनिवास आणि आवाजसुद्धा येतो श्रीनिवास. पूजा अजून तिथे बरेचसे प्रश्न विचारते आणि त्याच वेळेस ते ई एम एफ मीटर सारखं बीप करत असतं. आणि पूजा जेव्हा त्या श्रीनिवासला प्रश्न विचारत असते तेवढ्या त्यांच्या एका टीम मेंबरमधल्याला जाणवतं की त्याचा फोनची बॅटरी शहाण्णवपासून डायरेक्ट सोळा पर्सेंटवर आली आहे आणि अजून ती कमी होत चालली आहे. जसं की मी तुम्हाला याआधी पण सांगितलं की फर्स्ट साईन हा हा असू शकतो की सडनली टेम्परेचर ड्रॉप होत आहे आणि सेकंड साईन हा असू शकतो की तुमची बॅटरी जर लगेच ड्रेन होती आहे तर समजून जा की ती अननोन एंटिटी ती ड्रेन बॅटरी खाती आहे.
किंवा ती त्यावरती फीड होतीये, ती ती एनर्जी कन्झ्युम करतीये. पूजा श्रीनिवासला सांगते की तुम्ही हे करताय का, सो प्लीज हे करू नका. आणि ती आणखी प्रश्न विचारायला सुरुवात करते. आणि सरबजीतकडे एक गोप्रो कॅमेरा असतो आणि तो पण सडनली क्रॅश होतो. सरबजीत बोलतो की माझ्यासोबत आत्तापर्यंत असं कधीच झालं नाही आहे की माझा गोप्रो क्रॅश झाला आहे. म्हणजे किती हेवी फ्रिक्वेन्सीज असतात त्या पुलाखाली, तुम्ही इमॅजिन करा. पूजा पुढे प्रश्न विचारते की तुम्ही इथे केव्हापासून आहात? त्यावरती त्या ॲपमध्ये दिसतं इलेवन्थ सेंचुरी, म्हणजेच अकरावं शतक. पण हा पूल तर सतरा अठराव्या शतकात बांधला गेला आहे, मग श्रीनिवास अकराव्या शतकापासून तिथे काय करतोय? तर पूजा त्याला अजून बरेचसे प्रश्न विचारते आणि त्या ॲपमधून हे चार पाच शब्द येतात. त्यावर त्यांना एक शब्द ऐकू येतो टेप, आणि त्यानंतर एक शब्द येतो कबर्ड, म्हणजे एक कपाट किंवा एक लाकडी बॉक्स, आणि शेवटचा शब्द ऐकू येतो स्लेव्ह, म्हणजे एक गुलाम. आता हे चार शब्द पूजा आणि सरबजीतला ऐकू येतात आणि ते त्या शब्दांची जुळवाजुळव करतात की नक्की हा श्रीनिवास आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करतोय. तर पूजा त्यांना विचारते की की तुम्हाला टेप बांधून लाकडी बॉक्समध्ये इथे फेकून दिलं का? त्यावरती त्यांच्या टीम मेंबरमधल्या एकाच्या पाठीवर कोणीतरी स्पर्श केल्याचं त्याला जाणवतं, कोणीतरी टॅप केल्याचं त्याला जाणवतं. तर एव्हाना पूजा आता ए एम एफ मशीनमधून श्रीनिवासशी संवाद साधते. पूजा श्रीनिवासला बोलते की तुमच्यासोबत जे झालं ते वाईट झालं, असं व्हायला नको होतं, पण आता दोन हजार एकोणीस चालू आहे आणि तुम्ही इथे खूप वर्षापासून आहात, तुम्ही इथे बिलॉंग नाही करत, तुम्ही इथून निघून जा. त्यावरती ए एम एफ मीटरवरती जी फ्रिक्वेन्सी येत होती ती अचानकपणे बंद होते आणि त्यांना येणारे सगळे आवाज बंद होतात. त्यांनी असा अंदाज लावला की आता श्रीनिवास इथून निघून गेलाय. आणि ऑल्सो जेव्हा पूजा आणि सरबजीत इन्व्हेस्टिगेशन करत होते तेव्हा त्यांना असे बरेचसे शब्द येत होते. बरेचसे शब्द म्हणजे वेगवेगळ्या लँग्वेजमधले शब्द, म्हणजे तिथे एकच एंटिटी नव्हती, तिथे बऱ्याचशा एंटिटीज होत्या. त्यांना असा एक शब्द आला जसा की अनी. आता ते हा विचार करतात की हा शब्द मराठीमधला आहे का तामिळमधला आहे. आणि तेवढ्यात त्यांच्या टीम मेंबरमधल्या एकाला जाणवतं की यार माझं नाव तर अनिरुद्ध आहे आणि माझे बाबा मला अनी बोलतात. तर तो टीम मेंबर त्या दोघांना हे सांगतो आणि ते दोघेही हे ऐकल्यानंतर शॉक होतात की हे श्रीनिवासला कसं माहिती की याला अनी बोलतात, की याचं निकनेम अनी आहे. अशी बरेचसे इन्व्हेस्टिगेशन ते तिथे करतात. जर का तुम्हाला एमी स्क्रिप्ट आणि सरबजीतचा हा व्हिडिओ पाहायचा असेल तर त्या दोन्ही व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, तर हे दोन्ही व्हिडिओज तुम्ही नक्की जाऊन पहा. पण जाण्याआधी सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि एक प्रो टिप, रात्री त्या पुलावरनं जाताना विचार करा.